आजारपण आणि आहार या व्हिडिओ सिरीज मधील आजचा दुसरा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तापेमध्ये काय आहार घ्यावा याविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत. तर आपल्याला ताप नेमका केव्हा येतो? तर व्हायरल इन्फेक्शन्स, अनेक व्हायरल इन्फेक्शन असतात, डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया, झिका अशा प्रकारचे अनेक व्हायरल इन्फेक्शन असतील, बॅक्टेरियल इन्फेक्शन असतील, त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला ताप येत असतो. आणि ताप येणं हा आपल्या शरीराची प्रोटेक्टिव्ह मेकॅनिझमचा एक भाग मानला जातो. पण ताप आल्यानंतर आपल्या शरीरातलं पाणी कमी होतं, आपल्याला वीकनेस जाणवतो आणि आपल्या तोंडाची चव सुद्धा जाते, आपल्याला भूक कमी लागते. तर अशा वेळेस आपण कोणता आहार नेमका घेतला पाहिजे याविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिले बघूयात आपण ताप आल्यानंतर नाश्त्यामध्ये आपण काय काय घेऊ शकतो. तर आपण प्लेन इडली डोसा प्लेन आपण घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे मसाले वापरायचे नाही. अगदी हलकी इडली किंवा हलका डोसा आपल्याला घ्यायचा आहे. उत्तप्पा, नॉर्मल उत्तप्पा, कमी तेलाचा नॉर्मल उत्तप्पा आपण खाऊ शकतो. त्यानंतर bread butter, bread jam, fruit jam आपण घेऊ शकतो, ब्रेड बटर घेऊ शकतो, खाकरा आपण सेवन करू शकतो, कॉर्नफ्लॅक्स दुधासोबत कॉर्नफ्लॅक्स लहान मुलांमध्ये आपण देऊ शकतो, अगदी नॉर्मल उपमा आपण घेऊ शकतो. त्यानंतर हे मुख्यत्वे आपण नाश्त्यामध्ये ह्या गोष्टींचा समावेश करावा. त्यानंतर फळं कोणते आपण खाल्ले पाहिजे? सफरचंद, केळी, कलिंगड, खरबूज, किवी, चिक्कू अशा प्रकारची फळं आपण खाऊ शकतो. त्यानंतर भरपूर प्रमाणात पाणी आपल्याला प्यायचं आहे. हायड्रेशन मेंटेन ठेवणं तापामध्ये खूप गरजेचं असतं, त्याच्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणात पाणी आपल्याला प्यायचं आहे. त्यानंतर आपण लिंबू पाण्याचं सेवन करायचं आहे, लिंबू सरबतही आपण घेऊ शकतो, नारळ पाणी आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर O R S, oral rehydration fluids आपल्याला इलेक्ट्रॉलच्या फॉर्ममध्ये मिळतात, एनर्जलच्या फॉर्ममध्ये मिळतात, ते पावडर फॉर्म किंवा लिक्विड फॉर्ममध्ये आपण घेऊ शकतो, ते पावडर फॉर्म किंवा लिक्विड फॉर्ममध्ये आपण घेऊ शकतो. त्यानंतर आपल्याला दूध, दूध मग बोर्नव्हिटा सोबत, हॉर्लॅक्स सोबत आपण देऊ शकतो. त्यानंतर आता आपण बघूया दुपारच्या आणि रात्रीच्या जेवणामध्ये आपण काय द्यावं. तर सॉफ्ट डाएट द्यायचं आहे, पचायला हलकं अन्न सॉफ्ट डाएट द्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण तांदूळ, त्याच्या तांदूळ किंवा नाचणीपासून बनवण्यात येणारे पेज देऊ शकतो. तांदूळचा भात, अगदी हलका भात, त्याच्यामध्ये थोडीशी डाळ देऊ शकतो किंवा मग दूध, साखर आणि भात हे आपण हलकं खाऊ शकतो. तांदळाची खीर खाऊ शकतो आपण किंवा मग साबुदाण्याची, दुधाची आणि साबुदाण्याची खीर बनवून आपण ती सुद्धा खाऊ शकतो सॉफ्ट डाएट म्हणून.
त्यानंतर आपल्याला उकडलेले बटाटे, बीट, त्यानंतर कोबी असेल, फ्लावर असेल ते आपण देऊ शकतो. व्हेजिटेबल सूप्स म्हणजेच भाजीपाल्याचा सूप आपण आपल्या आहारामध्ये घेऊ शकतो. आता आपण बघूयात की कोणते आहार आपण टाळला पाहिजे. तिखट मसालेदार आहार आपल्याला टाळायचा आहे. तेलकट डीप फ्राईड केलेले जे काही पदार्थ असतील ते खाणं आपल्याला टाळायचं आहे.
त्यानंतर कोल्ड्रिंक्स, कोल्ड्रिंक्समध्ये कार्बोनेटेड ड्रिंक्स असतात, त्याच्यामुळे त्याचं सेवनही आपल्याला ताप असताना, व्हायरल इन्फेक्शन असताना घेणं टाळायचं आहे. अनेक प्रकारच्या थंड आईस्क्रीम्स असतील त्या टाळायच्या आहे. थंड पाणी पिणं आपल्याला टाळायचं आहे. तर ही काळजी घेऊन आपण आपल्या ताप असताना हा आहार ठेवून, हा बॅलन्स आणि हलका आहार घेऊन आपण आपल्याला व्हायरल इन्फेक्शनमुळे असलेला ताप किंवा कोणत्याही कारणामुळे असलेल्या तापेतून आपण आपले डाएट आणि आपलं हायड्रेशन मेंटेन ठेवू शकता. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं यूट्यूब चॅनल डॉक्टर अभिज क्लिनिकला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.